तर प्रलय, आजच्या माझं घर माझं शिवार या कार्यक्रमात आपण एक भाषण ऐकवणार आहोत आणि सोबतच हवामान अंदाज आणि तुला तर माहितच आहे नेहमीप्रमाणे छान गीतांचा आनंद देखील घेऊया.
हो, नक्कीच.
चल तर मग कार्यक्रमात सुरुवात करूया. आणि प्रलय, जसं आपण बघतो की आता पावसाळा सुरू आहे आणि बरेचदा बघतो की पावसाळ्यात ज्याप्रमाणे मानवाला ज्या पद्धतीने त्रास होतो, म्हणजे पावसाळ्यात काही आजार उद्भवतात, काही खाण्यामुळे असेल किंवा वातावरणामुळे असेल, त्याचप्रमाणे पशूंमध्ये देखील, जनावरांमध्ये देखील बरेच असे आजार झालेले आपण बघतो, हो ना?
हं. हं. बरोबर.
आणि हे जे आजार आहेत, हे जे रोग आहेत, हे जर त्या पशूंना झाले तर जे पशुपालक आहेत त्यांना नक्कीच त्याच्यात फरक पडतो, आपण बघतो.
हं.
कारण की ते जे आर्थिक उत्पन्न आहे जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्यावर नक्कीच पडलेला आपल्याला दिसतो, हो ना?
हं. बरोबर.
तर काय आहे ना की हे जे आजार होतात त्यासाठी काही लसीकरण जनावरांमध्ये केल्या जातं. मानवी जीवनात देखील होतं, त्याचप्रमाणे जनावरांमध्ये देखील होतं.
बरोबर.
तर प्रलय, हाच विषय म्हणजे जनावरांमधील लसीकरण या विषयावर डॉक्टर ईशा आकरे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक, तळोधी, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर यांचं भाषण आता आपण ऐकूया.
सर्व शेतकरी बांधव तसेच पशुपालक यांना माझा नमस्कार. मी डॉक्टर ईशा आकरे, पशुवैद्यकीय अधिकारी, आपल्या सर्व पशुपालकांना लसीकरण या विषयाबद्दल माहिती सांगणार आहे. लसीकरणाचे महत्त्व पटवून देताना एक खूप छान असं वाक्य म्हटलं जातं, ते म्हणजे मान्सूनचे आरोग्य जपा आणि जनावरांना लसीकरण करा. तर असं का म्हटलं जातं? ते यामुळे की पावसाळ्यामध्ये वातावरणात आर्द्रतेचे प्रमाण वाढलेले असते आणि या ओलसर वातावरणात सूक्ष्म जीवाणूंची वाढ ही फार झपाट्याने होत असते. त्यामुळे पावसाळ्यात जनावरांना विविध रोगांची लागण होत असते. आजारांची तीव्रता जास्त असल्यास जनावर दगावण्याची सुद्धा शक्यता असते आणि त्यामुळेच आपण पावसाळ्यात जनावरांचे प्रतिबंधात्मक लसीकरण करणं हे फार गरजेचं आहे. पावसाळ्यात आपल्या पशुधनाचे साथीच्या रोगांपासून संरक्षण करण्यासाठी योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. आपल्याकडील जनावरे जर निरोगी असतील तर त्या निरोगी जनावरांपासून आपल्याला उत्पादन सुद्धा जास्त प्रमाणात घेता येतो आणि लसीकरण केल्याने जनावरे आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते, ज्यामुळे आपली उत्पादकताही वाढते.
आता तसं पाहता सर्वसाधारणपणे पावसाळ्यात जनावरांना घटसर्प, फर्या, आंत्रविकार, पीपीआर अशा विविध रोगांची बाधा होत असते. आपण जर वेळेत लसीकरण केल्यास या पशुधनाच्या साथीच्या रोगांपासून संरक्षण आपल्याला करता येते. मात्र लसीकरणाआधी आपल्या जनावरांचे जंत निर्मूलन जर केले तर त्याचा अधिक फायदा आपल्याला दिसून येतो. शेतकऱ्यांकडील गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यासारखे जनावरे घटसर्प, फर्या, फाशी, आंत्रविकार यासारख्या साथीच्या रोगांमुळे तडकाफडकी मृत्यू पावतात आणि जनावरांना या रोगांची लागण झाल्यास उपचार करण्यास फारसा वेळ आपल्याला मिळत नाही आणि फारसा वेळ मिळत नाही त्यामुळे जे बाधित जनावर असतं त्यांचं वेळेत उपचार होऊ शकत नाही आणि वेळेत उपचार न झाल्यामुळे त्यांची मृत्यू होऊ शकते आणि मृत्यू झाली जनावरांची तर शेतकऱ्यांची प्रचंड हानी होते. या सर्व रोगांपासून जनावरांचे संरक्षण करण्यासाठी त्यांचे प्रतिबंधात्मक लसीकरण करणे गरजेचे आहे. त्यामुळे या विशिष्ट रोगाची साथ आल्यानंतर देखील जनावरांमध्ये रोगाविरुद्ध प्रतिकार करण्याची शक्ती तयार झालेली असते. आपण जे लसीकरण करतो त्यामुळे त्याची रोगप्रतिकार शक्ती ही वाढलेली असते आणि आजारांवर उपचार करण्यापेक्षा लसीकरण करणे हे कधीही स्वस्त आणि सोपे आहे. त्यामुळेच लसीकरणामुळे जनावरांवर होणारा उपचाराचा खर्च सुद्धा वाचतो. लसीकरण हे सहसा आपल्याला पावसाळ्यापूर्वी करायचं असते. ते साधारणतः एप्रिल मे या महिन्यात करणं आवश्यक असते. आता गायींमध्ये जसं की घटसर्प, ज्याला आपण गटू सुद्धा म्हणतो, ह्या रोगाचं लसीकरण आपण वर्षातून एकदा करत असतो, ते एप्रिल किंवा एप्रिल ते मे महिन्यामध्ये. तसेच फर्या किंवा ज्याला आपण एकटांग्या सुद्धा म्हणतो, ह्या लसीचे सुद्धा लसीकरण आपण एप्रिल किंवा मे महिन्यात वर्षातून एकदा करत असतो. सोबतच गायींमध्ये किंवा म्हशींमध्ये सुद्धा लाळ्या व खुरकूत या रोगांसाठी वर्षातून दोनदा म्हणजेच मार्च व सप्टेंबर या महिन्यात लसीकरण करून घ्यायचे असते. तसेच शेळ्यांमध्ये आंत्रविकार या आजारासाठी वर्षातून आपण एकदा एप्रिल महिन्यात लसीकरण करायचे असते. लसीकरणानंतर जनावरांना काही दिवस विश्रांती द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांना लस दिल्यामुळे जो त्रास आहे तो त्रास कमी होईल आणि पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार लसीकरण आपण पूर्ण करून घ्यायचे. मान्सून पूर्व लसीकरण जनावरांच्या आरोग्यासाठी एक आवश्यक आणि फायदेशीर अशी प्रक्रिया आहे. काही जनावरांचे आजार माणसांमध्ये सुद्धा पसरू शकतात आणि लसीकरणामुळे जनावरांचे आरोग्य सुधारते, ज्यामुळे सार्वजनिक आरोग्याचे सुद्धा रक्षण होते. जनावरांमध्ये मान्सून पूर्व लसीकरणाचे महत्त्व सांगणारे असे खूप छान असं ब्रीदवाक्य आहे, निरोगी जनावरे समृद्ध शेती, मान्सूनची भीती नाही.
असं का म्हणतात? तर याचा अर्थ असा आहे की मान्सूनच्या काळात जनावरांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी लसीकरण करणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्याची चांगली वाढ होईल आणि शेतकऱ्याचे उत्पन्न वाढेल. धन्यवाद.
तर मंडळी, आत्ताच आपण जनावरांमधील लसीकरण डॉक्टर ईशा आकरे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक, तळोधी, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर यांचं भाषण ऐकलं.